हनुमान जयंती केव्हा साजरी होणार जाणून घेऊया पूजा विधी, शुभ मुहूर्त आणि उपाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे Shree Swami या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय हनुमान नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला बजरंगबली हनुमानाची जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान राम आणि हनुमानजींची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. याबद्दल आणखी काही गोष्टी जाणून घेऊयात. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केले जातात. प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानाची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करतात, परंतु तुमची प्रगती होत नाही. तुमच्यासोबत देखील असंच होत असेल तर तुम्ही हनुमानाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी बजरंगबली हनुमानाची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. याशिवाय या दिवशी विविध ठिकाणी भव्य मेजवानी देखील आयोजित केल्या जातात. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजींना हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हनुमान जयंती म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमा. तारीख बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस वाजता सुरू होईल. तसेच तारीख दुसऱ्या दिवशी तेरा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न वाजता संपेल. उदय तिथीनुसार बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाईल. चला तर जाणून घेऊया हनुमान जयंतीची पूजा आणि विधी. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींसोबत भगवान राम आणि माता सीतेची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी उठून आंघोळ करा आणि लाल कपडे घाला. त्यानंतर हनुमानजींना प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फुले, तुळशीची पाने, चोळा आणि बुंदीचे लाडू अर्पण करा.
त्यानंतर मंत्राचा जप करा. त्यानंतर हनुमान चालीसा आणि सुंदरकांड पठण करा. शेवटी आरती करा आणि सर्वांना प्रसाद वाटा. हनुमान जयंतीचे महत्त्व. हिंदू धर्मात हनुमानजींना चा सात चिरंजीवींपैकी एक मानले जाते. तो अजूनही पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधींनी पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्याच्या जीवनातील सर्व दुःखे आणि संकटे दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनाचे लाडू, तुळशीचे पाने अर्पण केले जातात. हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. आपल्या दैनंदिन आयुष्यात व्यक्तीला अशा काही सम समस्यांचा सामना करावा लागतो, त्यांच्यापासून सुटका होणे कठीण असते. सर्व प्रयत्न करूनही काहीच निष्पन्न होत नाही. तेव्हा व्यक्तीच्या सर्व आशा या देवांकडेच लागून राहतात. पण निराश होण्याचे कारण नाही, कारण रामनवमीनंतर आता हनुमान जयंतीही लवकरच येते. तुमच्या आयुष्यात ज्या समस्या असतील त्या बजरंगबलीच्या कृपेने संपतील. फक्त हनुमान जयंतीच्या रात्री काही उपाय करावे लागतील. हे उपाय केल्यानंतर हनुमानजींचा आशीर्वाद तर मिळेलच, सोबत तुमची बिघडलेली कामेही पूर्ण होतील. आर्थिक धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी करावयाचे उपाय जाणून घेऊया. हनुमान जयंतीच्या रात्री करावयाच्या अचूक उपायांबद्दल जाणून घेऊया. भगवान हनुमान हे रामजींचे परमभक्त मानले जातात, ज्यांना बजरंगबली, पवनपुत्र, महावीर आणि संकटमोचन इत्यादी नावांनी ओळखले जाते. पंचांगाच्या गणनेनुसार प्राचीन काळी हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. म्हणून दरवर्षी या तारखेला हनुमान जयंती म्हणजेच हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. यावर्षी हनुमान जयंतीचा उत्सव बारा एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवारी साजरा केला जाईल. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या रो रात्री जे लोक काही खात्रीशीर उपाय करतात त्यांना कर्ज आणि ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून मुक्तता मिळते. यासोबतच साधकाच्या अनेक इच्छाही पूर्ण होतात. हनुमान जयंतीच्या रात्री कोणते प्रभावी उपाय करावेत ते जाणून घेऊया.
ग्रहशांतीसाठी हे उपाय करा. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री गंगाजलाने स्नान करा. स्नान केल्यानंतर भगचंद्राची पूजा करा आणि त्यांना अर्घ्य अर्पण करा. या काळात ग्रहांच्या शांतीसाठी मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या कुंडलीतील कमकुवत ग्रहांची स्थिती मजबूत होईल. शिवाय घरात आणि कुटुंबातही आनंद येईल. याशिवाय जर तुमचे कोणतेही काम बराच काळ पूर्ण होत नसेल तर ते देखील पूर्ण होऊ शकते. इच्छा पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण उपाय. धार्मिक मान्यतेनुसार जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हनुमान जयंतीच्या रात्री बजरंगबलीची पूजा करा. हनुमान चालीसा पाठ करा. या काळात बजरंगबलीला नैवेद्य दाखवा. मंत्र पठण केल्यानंतर तुमची इच्छा तीन ते पाच वेळा शांतपणे म्हणा. या उपायाने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. कर्जमुक्तीसाठी परिपूर्ण उपाय. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री खऱ्या मनाने देवी लक्ष्मीची पूजा करा. देवीसमोर तुपाचा दिवा लावा. यावेळी श्री लक्ष्मी सुक्त सुक्ताचे पठण करा. या उपायाने तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला लवकरच कर्जातून मुक्तता मिळू शकेल. पिंपळाच्या पानांचा उपाय. हनुमान जयंतीच्या हनुमान जयंतीला पिंपळाच्या अकरा पानांचा उपाय अंमलात आणावा. ब्रह्ममुहूर्तात उठावे. नंतर स्नान इत्यादी करून पिंपळाच्या झाडाचे अकरा पानं तोडावे. पानं खंडित नसावी. या अकरा पानांवर स्वच्छ पाण्याने स्वच्छ पाण्यात कुंकू, अष्टगंध आणि चंदन मिसळून श्रीराम असे लिहावे. नाव लिहिताना हनुमान चालीसा पाठ करावा. सर्व पानांवर श्रीराम नाव लिहून या पानांची एक माळ तयार करावी. ही माळ कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला अर्पित करावी. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.